कमी पाण्यामध्ये मक्का उत्पादन कसं घ्यायचं? नमस्कार मित्रांनो, मी समाधान काळे, शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. चला तर जाणून घेऊया आपण कमी पाण्यामध्ये एका घंट्याच्या पाण्यामध्ये आपण मक्का घेतलेली मित्रांनो. बरेचसे शेतकरी काय करतात मित्रांनो की तुम्ही जर तुमच्याकडे पाणी जेमतेम आहे, जेमतेम जर पाणी तुमच्याकडे, तर तुम्ही सव्वाची ठिबक घेता मित्रांनो. तर सव्वाची ठिबक न घेताना दोनची ठिबक घ्या, जेणेकरून फायदा काय होतो माहिती का? दोनचं जर आपलं 12 mmची ठिबक आहे आणि दोनची जर ठिबक आहे तर आपण दोनच्या ठिबकवर एका होलवर 4 दाणे लावू शकतो मित्रांनो. कमीत कमी आपण 9 इंचाच्या याच्यावर दाणे लावू शकतो मित्रांनो. जर कमी पाणी आपण एका घंट्याच्या पाण्यावर आपण मक्का घेऊ शकतो. तुम्ही पाहू शकता आपली मक्का आहे, एका घंट्याच्या पाण्यावर आपण मक्का घेतलेली मित्रांनो. जर तुम्ही सव्वाची ठिबक घेताय तर सव्वाच्या ठिबकवर काय होतं आहे, तुम्ही 1 फुटाचं अंतर राहतं, तर 1 फुटाच्या अंतरमध्ये पाणी इतकं लागतं मित्रांनो की जेणेकरून आपण दिवसभर मोटर चालवून सुद्धा, आता उन्हाळ्याचे दिवस आहे, उन्हाळ्याचे दिवस आहे तर तुम्ही उन्हाळ्याचे दिवस आहेत तर आता फेब्रुवारी महिना चालू आहे, आजची 13 तारीख आहे मित्रांनो. बरेचसे शेतकऱ्यांची आता तुऱ्याच्या अवस्था ते मक्का आणि ऐन त्यांचं कणसं भराच्या अवस्थेमध्ये पाणी कमी पडलं आहे मित्रांनो. ते यांचं कशामुळे होतं मित्रांनो, हे त्यांची सव्वाची ठिबक आहे. सव्वाच्या ठिबकवर काय आहे, जर तुम्ही ट्रॅक्टरवर लावताय तर तुमचं 1 फुटाचं अंतर येतं आहे, 1 फुटाच्या अंतरवर येतं आहे तर तुम्हाला पाणी सावटं लागतं मित्रांनो. पाणी सावटं लागतं. बरेचसे शेतकरी काय करतात याच्यावर ध्यान देत नाही. आपल्याकडे जर पाणी आता यंदा दुबार एवढं आहे मित्रांनो की डायरेक्ट ह्या बांध ह्या कोपरा पहा तर ह्या कोपरा पहा, जिकडं पहा तिकडे बागा येते, जिकडे पहा तिकडे बागा येते, जमीनमध्ये इथून पाणी कुठे राहणार आहे एवढं? तर तुम्ही विचार करा, जर तुम्ही सव्वाची ठिबक घेताय, तुम्ही सव्वाच्या ठिबकच्या ठिकाणी दोनची ठिबक वापरा. दोनच्या ठिबकवर तुम्ही 9 एक होल राहतं तर होलाच्या चारी बाजूला तुम्ही मक्का लावा, तुमची मक्का येऊ शकते मित्रांनो. आता बरेचसे शेतकरी की त्यांची ऐन तुऱ्याच्या अवस्थेत मक्का आहे त्यांना पाणी कमी पडतं आहे, काय करायचं यांना शेतकऱ्यांना? शेतकऱ्याची व्यवस्था इतकी बिकट होऊन चालली की बुवा ते पाणी नसल्यामुळे ते ऐन तोंडाशी घास येतोय आणि तोंडाशी घास आलेला हिसकावला जातो मित्रांनो. तर तुम्ही काळजी घ्या आणि जर तुमच्याकडे जेमतेम पाणी आहे तर तुम्ही दोनची ठिबक वापरा, जेणेकरून काय होईल माहीत मित्रांनो, तुम्ही तुमचं कमी पाण्यामध्ये मक्का येऊ शकते आपली. तुम्ही आज पाहू शकता 13 फेब्रुवारी, 13 फेब्रुवारी आहे तर 13 फेब्रुवारीच्या याच्यामध्ये आपण 3.5 महिन्यामध्ये मक्का झाली आपली कंप्लीट. तर तुम्ही पाहू शकता एकदम पद्धतशीर मक्का आली आहे आणि कणूस पण व्यवस्थित आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता हे कणस इकडे पाहू शकता तुम्ही, कणस एकदम पद्धतशीररित्या भरले.
हे तुम्ही पाहू शकता, एक कणस पाहू शकता तुम्ही. सव्वा बिल्लाचा कणूस आहे मित्रांनो. दोनच्या एका घंट्याच्या पानामध्ये आपण मक्का घेतली. फक्त एक घंटा चालवत होतो आणि वातावरण थोडं थंडावा बी होता. आता इथून उन्हाळा लागतोय मित्रांनो, तर तुम्ही काळजी घ्या. जर मक्कावर मक्का असेल तर लवकर लावायचा प्रयत्न करा, जेणेकरून उत्पन्न लवकर निघेल. ऐन काय होतं मित्रांनो, बरेचसे शेतकऱ्यांचा आता अवस्था अशी झाली आहे की ऐन तोंडाशी घास आलेला आहे आणि तो हिसकावला जातोय, कुठेतरी कामी पडतोय. त्याला इलाज नाही राहत मित्रांनो. एक तर ते जवळ पाणी असलं तर कोणी पाणी दिलं, नसलं पाणी तर त्याचा चारा होईल मित्रांनो. तर चारा न करताना तुम्ही एक प्रयत्न करा की तुम्ही सव्वाचे ठिबक न वापरताना तिथे दोनचे ठिबक वापरा. आणि दोनच्या ठिबकवर तुम्ही कसं लावा मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपण कशा प्रकारे लावलेली आहे, तुम्ही पाहू शकता. हे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, कणूस कशा प्रकारे भरलं आहे, पूर्ण दाट आहे, व्यवस्थित आहे. आपण टाइमो टाईम खत दिलं मित्रांनो, वॉटर सोलर खत दिलं. तुम्ही 1600-1700 रुपयाची थैली घेताय मित्रांनो, एका एकराला तुम्ही तीन ते चार थैल्या टाकताय, तुमचा 5 ते 6 हजार रुपये खर्च होतोय. एवढं खर्च न करताना वॉटर सोलर घ्या. एकरी 3 किलो खत लागतं मित्रांनो, आणि ते खत कमी कमी याच्यामध्ये 3 किलोचा खर्च होतो. 150 रुपये किलो वॉटर सोलर खत भेटतं मित्रांनो. 3 किलोचा खर्च झाला तुमचा 450 ते 500 रुपये. तुमचा खतामध्ये पण फायदा होईल वॉटर सोलर. आणि आपण झिंक सोडलं होतं मित्रांनो, झिंकचे एवढे फायदे झाले की झिंकमुळे मक्का आपली लवकर भरली, साईज गेन बी झाली. आणि वॉटर सोलर खताचे बरेचसे फायदे असे आहे की आपण जे वरून टाकतो मित्रांनो ते 50% खत लागतं, वॉटर सोलर खत लागतं 90%. तुम्ही पाहू शकता 3.5 महिन्यामध्ये मक्काचा कणूस पाहू शकता मित्रांनो, तुम्ही हे पाहू शकता 3.5 महिन्यामध्ये आपली मक्का कंप्लीट झाली आहे. आज 13 फेब्रुवारी आहे, आज 13 फेब्रुवारी आहे आणि 13 फेब्रुवारीच्या अवस्थेमध्ये पाहू शकता आपली मक्का खुडणी चालू आहे. तुम्ही पाहू शकता. अजून बरेचसे शेतकऱ्यांचं असं आहे की बुवा तुरीच्या अवस्थेमध्ये यांना काय करायचं. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आपण दोनच्या ठिबकवर जेमतेम पाण्यामध्ये, कमी पाणी आहे आपल्याकडे, असं बी नाही की हवा पाणी आहे. बरेचसे लोक काय करतात, त्यांच्याकडे पाणी सावटं असल्यामुळे ते फट्ट्या एक करून टाकतात. एवढी फट्ट्या एक करायची गरज नाही मित्रांनो, तुम्ही दोनची ठिबक वापरा आणि अशी मक्का घेऊ शकता तुम्ही. सव्वाच्या ठिबकवर काय होतं मित्रांनो, पाणी सावटं लागतं आणि पाणी सावटं लागल्यामुळे आपल्या जो पाणी जेमतेम राहतं, इरी असतं, इरी उपसा मारून टाकतं मित्रांनो. आता प्रत्येक दोन चार वावराआडे इर होती मित्रांनो, बोरिंग होती, एका वावरामध्ये दोन दोन तीन तीन बोरिंग होत चालल्या, दिवसेंदिवस पाणी कमी होतंय. तर तुम्ही दोनची ठिबक वापरा आणि दोनच्या ठिबकमध्ये सुद्धा उत्पन्न येऊ शकतं कमी पाण्यामध्ये मित्रांनो. आपण 1 घंट्याच्या पाण्यामध्ये मक्का घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. बरेचसे शेतकरी काय करताय, ट्रॅक्टरवर लावताय किंवा ते अंतर मोठं असल्यामुळे पाणी सावटं लागतं मित्रांनो. पाणी सावटं असलं, दिवस दिवसभर पाणी लागतं मक्काले. आणि जर तुऱ्याच्या अवस्थेमध्ये मक्काला एकदम पाणी लागतं मित्रांनो. तुम्ही जर कमी पाणी असेल, दोनची ठिबक जर वापरली तर दोनच्या ठिबकवर तुम्ही एका घंट्यामध्ये असं इतकं वल्ल करू शकता मित्रांनो, एका फुटाचं असं गोल वल्ल करू शकता आणि तेवढ्या पाण्यामध्ये तुमची मक्का येते. तुम्ही पाहू शकता कणूस पण आपलं चांगल्या प्रकारे भरलेले.
आपल्याला कोणत्याही कंपनीचे जाहिरात वगैरे काही आहे नाही मित्रांनो. आपण शेतकऱ्याचं भलं, शेतकऱ्याचं भलं कसं होता येईन, कसं करता येईन, त्याच प्रकारे आपण हे करतो मित्रांनो. आपला कुठलाही स्वार्थ नसून आपण फक्त शेतकऱ्याचं कसं भलं होईन आणि कमी पाण्यामध्ये कसं उत्पन्न होईन हे दाव्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल, शेअर करा, लाईक करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि कमेंट करा, जेणेकरून आम्ही दुसरा व्हिडिओ बनवू शकतो मित्रांनो.